एक महिला सकाळी उठून चहा करत होती. चहा करताना त्या चहात चुकून पडली एक गोष्ट आणि त्यानंतर झाला मोठा चमत्कार. चहा करताना नकळतपणे एक वस्तू त्या चहात पडली आणि त्यानंतर जे झालं त्याने संपूर्ण देशाला एक मोठा आश्चर्याचा धक्का दिला. नकळतपणे या महिलेने एका अशा औषधाचा शोध लावला की ज्याने हजारो आजार बरे होतात. या महिलेच्या एका चुकीमुळे लाखो आजारांवर उपाय सापडला. काही लोक चहाला चांगलं म्हणतात तर काही लोक चहाला विष म्हणतात, पण चहामध्ये ही गोष्ट जर टाकली तर चहा अमृतापेक्षा जबरदस्त औषध होतो. चहाला अमृतात रूपांतर करणारी एका गोष्टीचा शोध चुकीनं लागला. जेव्हा एक महिला सकाळी चहा करत होती, नकळतपणे साखर घेत असताना तिच्या हातात असलेली एक वस्तू चहात पडली. त्यानंतर अशा औषधाचा शोध लागला की ज्याची माहिती जगाला नव्हती. हा चहा ती महिला स्वतः तर पिलीच, पण तिने तो चहा तिच्या 3 मैत्रिणींना देखील पाजला आणि यानंतर जेव्हा या 4 जणींची डॉक्टरांनी तपासणी केली, या तपासणीनंतर जेव्हा रिपोर्ट आले ते पाहून डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. मग नेमकं ती अशी कोणती वस्तू होती की जी नकळतपणे त्या महिलेकडून चहामध्ये पडली, ज्यामुळे चहाचं रूपांतर अमृतात झालं? लाखो रुपयांचा आजार बरा करणारा हा चहा कसा बनवायचा असतो, कोणती वस्तू त्याच्यामध्ये चुकून पडली की ज्यामुळे कॅन्सर सारखे गंभीर आजार बरे झाले, चहाला अमृत बनवण्याचा फॉर्म्युला कसा आहे, कसा लावला या महिलेने शोध, चला जाणून घेऊया या चुकून शोध लागलेल्या माहितीची संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एका महिलेकडून चुकून चहामध्ये एक वस्तू पडली आणि त्यानंतर झाला जगातला सगळ्यात मोठा चमत्कार, जो पाहून संपूर्ण देशामध्ये सायंटिस्ट चकित झाले. या महिलेचं याच्यानंतर संपूर्ण देशात कौतुक झालं. चहा जो प्रत्येक घरात नियमितपणे पिला जातो, काही लोक सकाळी पितात तर काही लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत 5-5 वेळा चहा पितात. पण चहा पिणाऱ्या 80% लोकांचं म्हणणं असं आहे की चहा वाईट आहे. पण ही घटना जेव्हा प्रकाशात आली तेव्हापासून संपूर्ण देशातल्या लोकांचा विचार बदलला. लोकांना एक आश्चर्याचा धक्का बसला. मग या महिलेकडून ही चूक नेमकं कशी झाली, कोणती वस्तू त्या महिलेकडून चुकून चहात पडली, त्या 4 जणींचे रक्ताचे रिपोर्ट आल्यानंतर त्या रिपोर्टमध्ये असं काय दिसलं, कॅन्सर कसा काय बरा झाला, शास्त्रज्ञांनी नेमकं काय आश्चर्य व्यक्त केलं, चला जाणून घेऊया या अतिशय महत्त्वपूर्ण गोष्टीची माहिती. खरंच या महिलेने कौतुकास्पद काम केलं आहे. एक महिला जी अतिशय गरीब होती, परिस्थिती अत्यंत हलाखीची, एका छोट्याशा गावात ती आपल्या पती आणि 2 मुलांसोबत राहत होती. तिची परिस्थिती अत्यंत हलाखीची. ती रोज शेतात काम करायची, कसं तरी आपलं कुटुंब चालवायची. तिचा नवरा तालुक्याच्या एका कपड्याच्या दुकानात कामाला असायचा. त्यांची आर्थिक परिस्थिती जेमतेमच होती. महिनाभर घर चालवून मुलांच्या शिक्षणाचा खर्च कसाबसा भागवला जात असे. तिला स्वयंपाकाची पण खूप आवड असे.
ती विविध पदार्थावर प्रयोग करत असे, वेगवेगळ्या रेसिपीज बनवत असे. तिच्या हातच्या चपात्या आणि भाजी पंचक्रोशीत प्रसिद्ध होते. तिच्या हाताला खूप चव आहे. लोक म्हणत होते तिच्या हातात प्रचंड जादू आहे. ती तू नेमकं काय करते की तुझी साधी भाजी ही अगदी 5 स्टार हॉटेलच्या भाजीसारखी लागते असं लोक म्हणायचे. आता ती त्या कौतुकानं हुरळून जायची. कदाचित म्हणायची लोक काहीतरी ओव्हर सांगत असतील, पण तिला कधीच आयुष्यात वाटलं नव्हतं की तिच्या हातून संपूर्ण देशाला आश्चर्य धडकावणारा एक शोध लागणार होता. ती गरीब असली तरी मनाने उदार होती. जरी तिच्या घरी कुणी आलं तरी ती त्याला जेवल्याशिवाय किंवा चहा पिल्याशिवाय जाऊ देत नसायची. आता झालं असं, एके दिवशी तिचं वय झालं होतं. झालं असं की तिला हळूहळू हृदयविकाराचा त्रास जाणवू लागला. खरं तर या शोधाची सुरुवात तिला त्रास सुरू झाला याच्यापासूनच होणार होती. म्हणतात ना, शोध हीच त्या ठिकाणी विचित्र परिस्थितीमध्ये किंवा बिकट परिस्थितीचा शोध लागत असतो आणि अगदी तसंच झालं होतं. परिस्थिती जेमतेम, मुलगा कसा बसा शाळेत जाईल इतकेच पैसे त्यांच्याकडे असायचे. कसा तसा महिनाभराचा खर्च हे करायचा. मन उदार होतं, घरी कुणी आलं तर जेवून जेवून लावल्याशिवाय ती मागे पाठवत नसायची. पण झालं असंच, इतक्या चांगल्या बाईला हृदयविकाराचा त्रास जाणू लागला. तिला वाटलं सगळं संपलं. हृदयाचे जेव्हा टेस्ट केल्या तेव्हा हृदयामध्ये एक नाही तर दोन दोन ब्लॉकेजेस सापडले. तिला माहिती नव्हतं की आता या ब्लॉकेजेसमुळे आपलं जीवन संपू शकतं. पण तिला कधीच कल्पना आली नव्हती की तिच्याकडून नकळतपणे असा शोध लागणार होता की ज्यामुळे तिचे तर ब्लॉकेज निघून जाणारच होते, पण ज्या मैत्रिणीला ती चहा पाजणार होती त्या मैत्रिणीचा कॅन्सर आजार देखील बरा होणार होता. कोणाचाच भरोसा बसला नाही. जेव्हा चहा पाजल्यानंतर जेव्हा या सगळ्या मैत्रिणींचे आणि तिचे रक्ताचे नमुने जेव्हा दिल्लीला पाठवण्यात आले तेव्हा तिथले डॉक्टर देखील हैराण झाले, कारण की चहामुळे असं होऊ शकतं अशी कोणाला शक्यता वाटत नव्हती. अगदी जेमतेम तिची परिस्थिती होती, त्यातच तिला हृदयविकार चढला. गोळ्या औषधं घ्यायला पैसे नव्हते. पण म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी असते आणि खरंच असं तिच्याकडून घडणार होतं. संपूर्ण जगातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होणार होता. पण झालं असं, हळूहळू तिला हृदयविकाराचा त्रास जसा जसा वाढायला लागला तसं तसं तिचं छातीत दुखायला लागलं. ती दिवस दिवस आता झोपून राहायची. तिला बराच वेळ त्रास व्हायचा, चालताना दम लागायचा, श्वास घेताना प्रचंड त्रास व्हायचा. ती डॉक्टरांकडे गेली. तिचे रिपोर्ट तपासल्यानंतर तिच्या नसांमधले ब्लॉकेज होते, तिला हार्ट अटॅकचा धोका होता असं डॉक्टरांनी सांगितलं. आणि डॉक्टर म्हणाले, जर तुम्हाला हे ब्लॉकेजेस काढायचे असतील तर 2 लाख रुपयाचा खर्च येऊ शकतो असं डॉक्टरांनी सांगितलं. आता 2 लाख रुपयाचा खर्च ऐकूनच ती महिला तिथे शांत झाली होती. ब्लॉकेजेस काढण्यासाठी इतका खर्च येता, मग तिच्याकडे पैसे नव्हते, म्हणून तिने थोडा वेळ थांबण्याचा विचार केला. ती म्हणाली, थोडेफार पैसे आपण साठवू आणि नंतर यावर इलाज करू. ती दररोजप्रमाणे काम करू लागली. ती दुखणं रेटत होती. ती म्हणाली, एक दिवस आपल्याकडे पैसे येतील आणि मग आपण हे ऑपरेशन करू. पण तिचा त्रास दिवसागणिक वाढत होता. आता तिला साधं चालताना दम लागायला लागला होता. काम करताना तिला धाप लागायची. चालता चालता ती जागेवर बसून घ्यायची. तिच्या अंगात एका क्षणाचीही ताकद राहिली नव्हती. तिची परिस्थिती दिवसेंदिवस अतिशय गंभीर होत चालली होती. ती तरीही कामावर जायची. जेव्हा शेतातील सहकारी महिला तिला म्हणायच्या की बाई, तुझा इलाज करून घे, उगाच इथं काही झालं तर प्रॉब्लेम होईल, तो शेतकरी मालकही तिला कधी कधी पैसे द्यायचा, कारण तिच्या हातची चव वेगळी होती. ती कधी कधी त्याला डबा घेऊन यायची, तिच्या सहकारी महिलांना खाऊ घालायची. त्यामुळे सर्वांच्या तिची काळजी वाटत होती. पण आता ते सगळे काहीच करू शकत नव्हते, कारण की खर्च डोंगरा एवढा होता. पण कोणालाच कल्पना नव्हती की एके दिवशी तिच्याकडून हा चमत्कारी शोध लागणार होता आणि अखेर तो दिवस उजाडला. त्या दिवशी तिच्या हातून तो चमत्कार होणार होता. एके दिवशी सकाळी ती लवकर उठली. रात्रभर तिला विचित्र स्वप्न पडत होती. आदल्या दिवशीची रात्र, ती रात्रीमध्ये तिला तिचं मरण दिसलं होतं. तिचा मुलगा रडतोय, तिचे पती रडताय, अशा प्रकारचे चित्र तिला समोर दिसले होते आणि अगदी घाबरून ती उठली होती. सकाळी उठत असताना तिच्या अंगात ताकद नव्हती. तिला दिसणं कमी झालं होतं. कदाचित तिची झोप झाली नसल्यामुळे तिला असं होत असावं असं तिला वाटलं. तिला कामावर जायचं होतं, अन्यथा रात्री जेवायला देखील पैसे नाहीत अशी तिला कल्पना होती, म्हणून ती तशीच उठली. तिने आंघोळ करण्यासाठी पाणी तापवायला लावलं. चुलीवर पाणी तापत होतं. तिला ताप देखील आला होता. त्याच परिस्थितीत तिने आंघोळ केली. आंघोळ केल्यानंतर तिला बरं वाटलं. नंतर तिला चक्कर येऊ लागली. तिला वाटलं होतं आता आपण काहीतरी प्यावं लागेल. तिने दररोज तिला चहा पिण्याची सवय होती. तिचे पती लवकर उठून कामावर निघून गेले. तिने चहा बनवायला सुरुवात केली. एका डब्यामध्ये चहा पावडर होती. ती चहा पावडर तिने घेतली. त्यानंतर तिने एका पातेल्यात पाणी ओतलं. पातेल्यात पाणी उकळत होतं. तिने चहा पावडर टाकली. आता तिच्याकडे दूध नव्हती, म्हणून ती कोरा चहा उकळायला ठेवला. तिला वाटत होतं कधीतरी हा पटकन चहा पिऊन मला बरं वाटेल. एवढ्यात तिच्या शेजारण्या, ज्या शेजारच्या मैत्रिणी होत्या, त्या तिघीजणी तिच्याकडे आल्या. तिच्या शेताशेजारी राहणाऱ्या तीन मैत्रिणी आल्या होत्या. त्या तिला म्हणाल्या, अगं चहा बनवतेस का? आम्हाला देखील बनव, तुझ्या हाताला फार चव आहे. तिने अगदी आळसलेल्या नजरेने त्यांच्याकडे बघितलं. त्या तिघीपैकी एकीच्या लक्षात आलं की तिची तब्येत ठीक नाहीये. त्या म्हणाल्या, चला जाऊ द्या, आम्ही जातो, नंतर कधीतरी पिऊया. पण तेवढ्यात ती महिला म्हणाली, नाही, तुम्ही चहा पिऊनच जा, तुम्ही पहिल्यांदा आलात त्यामुळे तुम्हाला चहा प्यावाच लागेल. ती त्यांना आग्रह करत होती, पण खरंच त्या या शोधाच्या साक्षीदार बनणार होत्या. त्या या शोधामुळे त्याही तिन्ही महिला तिच्या संपूर्ण देशात व्हायरल होणार होत्या याची कल्पना नव्हती. असं म्हणत तिने चहामध्ये आणखी पाणी टाकलं. ती त्यांच्याशी बोलत होती. बोलता बोलता चुकून तिने चहा पावडरच्या डब्याऐवजी दुसरा डबा घेतला. त्या डब्यात गडद रंगाचा एक पदार्थ होता, जो चहा पावडर सारखाच दिसत होता. बोलण्याच्या नादात तिने तो पदार्थ चहामध्ये टाकला. चहा उकळत असताना एक अनोखा मनमोहक सुगंध सर्वत्र दरवळू लागला. सर्वांना आश्चर्य वाटलं, कारण आता सुगंध त्यांनी कधीच घेतला नव्हता. मैत्रिणींनी चहा पिला, त्यांनी तिचे खूप कौतुक केलं. एका मैत्रिणीने विचारलं, तुझा हार्ट अटॅकच्या त्रासावर काही उपचार केला की नाही? त्यावेळेस ती म्हणाली, बाई माझ्याकडे एवढे पैसे नाहीयेत, त्यामुळे मी काहीच करू शकत नाही. तेवढ्यात तिच्या दुसऱ्या मैत्रिणीने सांगितलं, तुझं तरी बरं आहे बाई, मला कॅन्सरची लक्षणं झाली आहेत. त्यानंतर त्या गप्प बसल्या, त्या निघून गेल्या. त्यानंतर तिने आपल्या मुलांनाही चहा दिला. तिच्या एका लहान मुलाला जन्मजात शुगरचा त्रास होता. खूप हट्ट केल्यामुळे तिने अर्धा कप तो चहा दिला. आता सर्वांनी तो चहा घेतला, पण चहा पिल्यानंतर साधारण 15 मिनिटांनी तिच्या शरीरात तो चमत्कार जाणू लागला होता. तिला प्रचंड घाम फुटला, छातीत तीव्र वेदना झाल्या. तिला असं वाटत होतं हृदयातील चरबीची गाठ वितळत आहे. ती एका जागेवर बसून राहिली. थोड्या वेळाने वेदना कमी झाल्यावर तिला बरं वाटलं.
तिने 2-3 तांब्याभर पाणी पिले. तिच्या घशाला कोरडर पडली होती. तिच्या छातीमध्ये एक विचित्र प्रकारची हालचाल जाणवत होती. जशी ती गाठ ती हलताना विरघळताना तिला जाणवत होती. छातीवरचा प्रेशर कमी होत होता. ती कामावर निघून गेली. दुपारी काम करत असताना पुन्हा तिला सकाळी झाल्या होत्या तशाच वेदना छातीत झाल्या, पण यावेळी तिला खूप भीती वाटली. तिच्या सहकारी महिलांनी तातडीने गाडीत बसून तिला दवाखान्यात नेलं. दवाखान्यात गेल्यानंतर तिथे एक चित्र बघितलं जे पाहून तिला आश्चर्य वाटलं. सकाळी तिच्या घरी आलेल्या तिन्ही मैत्रिणी तिथे आधीच येऊन बसलेल्या होत्या. डॉक्टरांनी तिला तपासलं, रिपोर्ट काढायला सांगितले. रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांनी तो रिपोर्ट पाहिला आणि डॉक्टरांच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या हृदयातील ब्लॉकेजेस संपूर्ण निघून गेले होते. डॉक्टरांचा विश्वास बसेना. तिला विचारलं, तू कुठलं औषध घेतलंस? तिने सांगितलं, मी फक्त चहा प्यायले. त्यानंतर तिच्या मैत्रिणीचे रिपोर्ट आले. एका महिलेचा बीपी नॉर्मल झाला, दुसऱ्या महिलेची शुगर नियंत्रणात आली होती, तर तिच्या तिसऱ्या महिलेची तिसऱ्या मैत्रिणीची कॅन्सरची लक्षणं गायब झाली होती. एकाच दिवशी 4 महिलांचे आजार कसे काय गायब झाले हा प्रश्न डॉक्टरांना पडला. डॉक्टरांनी त्या चौघींना बाजूला घेतलं. त्यांना विचारलं, आज अशी कोणती गोष्ट केली की जी तुमच्या सगळ्यांमध्ये समान आहे? त्यांनी विचार करून सांगितलं, आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राहतो, एकत्र भेटत नाही, पण एक गोष्ट आठवली की आम्ही एकत्र चहा पिला जो की या महिलेने बनवला होता. डॉक्टरांनी त्या महिलेला विचारलं, तुम्ही चहात काय टाकता? तेव्हा ती म्हणाली, फक्त चहा पावडर आणि साखर, कारण आमच्याकडे दूध नसतं. पण त्याच वेळी तिच्या मैत्रिणीला एकीला आठवलं की तिने चहा पावडरऐवजी एका वेगळ्या रंगाचा पदार्थ चहा टाकला होता. डॉक्टरांनी सांगितलं की तीच गोष्ट या चमत्काराचं कारण असू शकतं. डॉक्टर एक आयुर्वेदिक तज्ज्ञ होतं. त्यांनी बराच वेळ विचार केला. त्यांनी त्या महिलेला सांगितलं, तुम्ही चहामध्ये चुकून पडलेली वस्तू कोणती असावी, त्याचे गुणधर्म काय, शरीरातील बदलांशी ते जुळत होते. डॉक्टरांनी सांगितलं की चहामध्ये असे 3 पदार्थ आहेत जे योग्य प्रमाणात वापरल्यास चहाचं रूपांतर अमृतासारख्या शक्तिशाली औषधात होतं. डॉक्टर सांगत होते, महिला ऐकत होत्या. महिलांनी नकळत केलेला चमत्कार डॉक्टर त्याची शास्त्रीय माहिती सांगत होती. डॉक्टर म्हणाले, आले किंवा अद्रक, आल्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. हे शरीरातील सूज, वेदना आणि सांधेदुखी कमी करण्यास मदत करतात. याने रोगप्रतिकारक क्षमता वाढते, पचन सुधारते. तुम्ही अद्रकची पावडर त्याच्यात टाकली असावी. दालचिनी, दालचिनीला आयुर्वेदात खूप महत्व आहे. दालचिनीमध्ये अँटी मायक्रोबायल गुणधर्म जे संसर्ग कमी करतात आणि याच्यामध्ये श्रीलंकन दालचिनी सगळ्यात महत्त्वाची असते. आणि वेलची, वेलचीचा सुगंध चहाला चविष्ट बनवतो, पचन संस्था सुधारते, रक्त पुरवठा सुरळीत होतो, शरीरातल्या पेशींचं नुकसान भरून काढते आणि ज्यामुळे तुम्ही अधिक तरुण बसतात. हा चहा या महिलेने चुकून कधीतरी करून ठेवलेली पावडर त्याच्यामध्ये टाकली होती. आता हा औषधी चहा बनवायचा कसा? जर 1 कप चहा बनवायचा असेल तर त्यामध्ये अर्धा चमचा किसलेला आलं, पाव चमचा दालचिनी पूड आणि एक कुटलेली वेलची टाका. हे सगळे पदार्थ चहा पावडर सोबत टाकून चांगले उकळून घ्या. त्यानंतर दूध टाका. मंद आचेवर चहा चांगला शिजून घ्या. चहामध्ये साखरेऐवजी नैसर्गिक गुळ वापरल्यास तो अधिक गुणकारी असतो. या 3 आयुर्वेदिक गोष्टींचा वापर जर तुम्ही महिनाभर जरी केला तर तुमची साखर नियंत्रणात येते, तुमचा ब्लड प्रेशर लो होतो, कॅन्सर होण्याचा धोका टळतो, हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण 50% कमी होतो. तर अशा प्रकारची माहिती डॉक्टरांनी सांगितली. तर याआधी तुम्ही असे काही उपाय केले होते का? नक्की कमेंटमध्ये कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.